नातं फुलवण्यासाठी शरीर संबंध किती महत्त्वाचे असतात? नातेसंबंध टिकवण्यासाठी परस्पर विश्वास, समर्पण आणि भावनिक जवळीक महत्त्वाचे असते. परंतु त्याचबरोबर शारीरिक संबंध देखील नात्याला अधिक दृढ करण्यासाठी आवश्यक भूमिका बजावतात. शरीर संबंध म्हणजे केवळ एक शारीरिक क्रिया नसून ते भावनिक आणि मानसिक पातळीवरही जोडलेले असतात. या लेखात आपण शारीरिक संबंधांचे नातेसंबंधांवरील मानसशास्त्रीय प्रभाव, त्याचे महत्त्व आणि त्यावरील संशोधनांचा आढावा घेऊया. नंबर 1, शारीरिक संबंध आणि मानसिक आरोग्य. शारीरिक संबंध केवळ शरीरासाठी फायदेशीर नाहीत, तर मानसिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम करतात. अनेक संशोधनानुसार नियमित शारीरिक संबंधांमुळे मानसिक ताण कमी होतो आणि आनंदी वाटते. ऑक्सिटॉसिन आणि नात्यातील जवळीक. शारीरिक संबंधादरम्यान मेंदूमध्ये ऑक्सिटॉसिन नावाचे लव हार्मोन स्रवते. हा हार्मोन विश्वास, समर्पण आणि भावनिक जोडणी वाढवण्यास मदत करतो. त्यामुळेच जोडीदारांमध्ये शारीरिक जवळीक वाढल्यास त्यांचे भावनिक नाते अधिक मजबूत होते. तणाव कमी करण्यास मदत. शारीरिक संबंधांमुळे कॉर्टिसोल, तणाव हार्मोन कमी होतो, ज्यामुळे मेंदू अधिक शांत आणि रिलॅक्स होतो. तसेच यावेळी एंडोर्फिन्स नावाचे आनंद निर्माण करणारे हार्मोन स्रवतात, जे नात्यात सकारात्मकता आणतात. आत्मविश्वास वाढतो. नियमित शारीरिक संबंधांमुळे आपल्या शरीराची सकारात्मक जाणीव होते आणि आत्मविश्वास वाढतो. जर जोडीदार परस्पर आकर्षण आणि समाधान अनुभवत असतील, तर त्यांचे परस्पर नाते अधिक दृढ राहते. नंबर 2, नात्यातील समस्या आणि शारीरिक संबंधांचा प्रभाव. लैंगिक असंतोषामुळे नात्यात दुरावा. जर जोडीदारांमध्ये शारीरिक संबंधांच्या गरजा पूर्ण होत नसतील, तर नात्यात असंतोष वाढतो. 2015मध्ये झालेल्या एका मानसशास्त्रीय संशोधनानुसार अपुरे शारीरिक संबंधांमुळे दाम्पत्यांमध्ये गैरसमज, चिडचिड आणि अंतर वाढण्याची शक्यता असते. शारीरिक आणि भावनिक जोडणीचा अभाव. शारीरिक संबंध केवळ लैंगिक इच्छेशी संबंधित नसतात, तर ते जोडीदारांना एकमेकांशी जवळ आणतात. जर नात्यात भावनिक किंवा शारीरिक जवळीक कमी असेल, तर एकमेकांशी जोडलेपणाची भावना कमी होऊ शकते. संवादाचा अभाव. शारीरिक संबंधांबद्दल खुलेपणाने बोलण्याचा अभाव असेल, तर गैरसमज निर्माण होऊ शकतात. अनेकदा नात्यातील जोडीदार त्यांच्या अपेक्षा आणि गरजांबद्दल बोलत नाहीत, ज्यामुळे नात्यात तणाव निर्माण होतो. नंबर 3, किती महत्त्वाचे असतात शरीर संबंध? शारीरिक संबंधांचे महत्त्व प्रत्येक नात्यात वेगळे असू शकते. काही लोकांसाठी ते प्राधान्यक्रमावर असतात, तर काहींसाठी भावनिक जवळीक अधिक महत्त्वाची वाटते. तथापि बहुतेक नात्यांसाठी शारीरिक संबंध हा एक महत्त्वाचा भाग असतो. नात्याचा टप्पा आणि शारीरिक जवळीक. नवीन नात्यात आकर्षण आणि जवळीक वाढवण्यासाठी शारीरिक संबंध अधिक महत्त्वाचे वाटतात. दीर्घकाळच्या नात्यात विश्वास, समजूतदारपणा आणि भावनिक स्थैर्य जास्त महत्त्वाचे होतात. तरीही शारीरिक जवळीक टिकवणे महत्त्वाचे असते. वय आणि शारीरिक संबंध. नात्यातील जवळीक केवळ लैंगिक संबंधांवर अवलंबून नसते, तर हळूवार स्पर्श, आलिंगन आणि गोड शब्द यांचाही तितकाच प्रभाव असतो.
नातेसंबंध सुधारण्यासाठी शारीरिक संवाद. जोडीदारांनी परस्पर संवाद साधणे आवश्यक आहे. एकमेकांच्या गरजा आणि इच्छा समजून घेणे महत्त्वाचे आहे. केवळ लैंगिक संबंध नव्हे, तर एकमेकांना स्पर्श करणे, हसणे आणि वेळ घालवणे यालाही महत्त्व द्यावे. नंबर 4, शारीरिक संबंध आणि प्रेमाचा सखोल संबंध. प्रेम आणि लैंगिक संबंध यांचा परस्पर संबंध. अनेक मानसशास्त्रीय संशोधनानुसार प्रेम आणि शारीरिक संबंध यामध्ये घट्ट नातं आहे. प्रेमामुळे शारीरिक आकर्षण वाढते आणि शारीरिक आकर्षणामुळे प्रेम अधिक गहिरं होतं. शारीरिक संबंधांमध्ये सातत्य आणि समतोल. शारीरिक संबंध नात्यात महत्त्वाचे असले तरी ते केवळ आकर्षणावर अवलंबून नसावेत. परस्पर विश्वास आणि समजूतदारपणा टिकवण्यासाठी त्यामध्ये सातत्य आणि समतोल असणे आवश्यक आहे. भावनिक अंतर वाढल्यास शरीर संबंधांवर परिणाम. भावनिक दुरावा वाढला तर शारीरिक संबंधावरही परिणाम होतो. जर जोडीदारांमध्ये गैरसमज, राग किंवा तणाव असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या शारीरिक जवळकीवर होऊ शकतो. त्यामुळे केवळ शरीराने नव्हे तर मनानेही एकत्र राहणे आवश्यक आहे. नंबर 5, लैंगिक समस्या आणि मानसशास्त्र. मानसिक तणाव आणि लैंगिक समस्या. तणाव, नैराश्य आणि चिंता यामुळे शारीरिक नात्यावर परिणाम होतो. काही लोक मानसिक तणावामुळे शारीरिक संबंधांमधील स्वारस्य गमावतात. शरीर संबंधामध्ये असंतोष आणि धोके. जर नात्यात शारीरिक समाधान नसेल तर काही वेळा जोडीदार बाहेर आकर्षित होण्याची शक्यता वाढते. म्हणून परस्पर समजूतदारपणा आणि संवाद राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उपाय आणि समुपदेशन. जर नात्यात शारीरिक संबंधाबाबत समस्या निर्माण होत असतील तर समुपदेशन घेणे फायदेशीर ठरू शकते. यामुळे परस्पर समजूतदारपणा वाढतो आणि नाते सुदृढ राहते. शारीरिक संबंध हे नातेसंबंधांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. ते केवळ शरीराला आनंद देण्यासाठी नसून ते परस्पर विश्वास, प्रेम आणि समर्पण वाढवण्यासाठी आवश्यक असतात. परंतु प्रत्येक नात्यात त्याचे महत्त्व वेगवेगळे असते. त्यामुळे जोडीदारांनी परस्पर संवाद साधून त्यांच्या गरजा समजून घेणे आवश्यक आहे. शारीरिक आणि भावनिक जवळीक एकत्र राहिल्यास नाते अधिक सुंदर आणि टिकाऊ होते. म्हणूनच केवळ शारीरिक नव्हे तर भावनिक जोडणीला महत्त्व द्यावे आणि परस्पर प्रेम वृद्धिंगत करावे. तर तुमच्या नात्यात शारीरिक आणि भावनिक संतुलन कसे आहे याचा विचार करून तुमचे नाते अधिक सुंदर बनवा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.